नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, सलीम कुत्ता अजून कोणाकोणाला चावणार आहे, कोणाकोणाचा चावा घेणार आहे, असा महत्वाचा प्रश्न निर्माण झालाय. या सलीम कुत्त्याने हिवाळी अधिवेशन दणाणून सोडलेलं आहे. सत्ताधारी पक्षाकडून विरोधकांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत, तसंच विरोधकही सत्ताधारी पक्षाला या सलीम कुत्त्यावरून लक्ष्य करतात. एकंदरीत या सलीम कुत्त्याच्या भुंकण्याने हिवाळी अधिवेशन हे खळबळजनक सनसनाटी झालेलं आहे. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी या सलीम कुत्ताचा शिव शिवसेना उबाठा गटाचे सुधाकर बडगुजर यांच्यासोबत नाचत असल्याचा व्हिडिओ विधानसभेत पेश केला, त्याचे फोटो दाखवले आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने हे प्रकरण त्याला हवाल दिली. त्यानंतर मित्रांनो, दादा भुसे जे राज्य सरकारचे मंत्री आहेत, तसंच शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे ते आमदार आहेत, त्यांनी या सलीम कुत्तावरून शिवसेनेला म्हणजे उबाठा सेनेला लक्ष्य केलं आणि तिथून हे सगळं प्रकरण हळूहळू पुढे आलं. नितेश राणे यांनी सुरुवातीला सलीम कुत्ता आणि बडगुजर यांचे नाचत असल्याचे फोटो विधानसभेत पेश केले आणि हा सलीम कुत्ता जो एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोटाचा प्रमुख आरोपी आहे, त्याच्याबरोबर उबाठा सेनेच्या नेत्यांचे संबंध आहेत असे आरोप केले आणि त्या आरोपावरून एकच खळबळ उडाली. सलीम कुत्ता हा दाऊदचा सहकारी मानला जातो. तो पूर्वी डोंगरी येथे राहिला होता आणि एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोटामध्ये स्फोटकं आणणं, स्फोटकं प्लांट करणं अशा देशविघातक कृत्यामध्ये तो सहभागी होता. त्यावरून त्याला अटक झाली आणि सलीम कुत्ता हा जेलमध्ये आहे. असा हा सलीम कुत्ता, त्याचे उबाठा सोबत असलेले संबंध हे उजेडात आल्यानंतर अर्थातच भाजप असेल, एकनाथ शिंदे गट असेल, या दोघांनीही उबाठाला लक्ष्य केलं आणि ते लक्ष्य केलेलं असताना उबाठा मात्र बॅकफूटवर होती.
नितेश राणे यांची मागणी होती की याची एस I T चौकशी व्हावी आणि ती मागणी देवेंद्र फडणवीस यांनी उचलून धरली आणि त्यानुसार सुधाकर बडगुजर यांची एस I T चौकशी सुरू झाली. बडगुजर यांची पोलिसांनी चौकशी केली, पण हे प्रकरण इथपर्यंत थांबलं नाही. सत्ताधारी पक्षातल्या आमदारांनी विधान भवनाच्या बाहेर, म्हणजे नागपूरला जे विधान भवन आहे त्याच्या बाहेर या सलीम कुत्तावरून आंदोलनही केलं. आणि हे सगळं होत असताना एक बातमी अशी आली की संजय राऊत जे उबाठा सेनेचे प्रवक्ते आहेत त्यांचेही सलीम कुत्ताशी संबंध आहेत असा आरोप शिवसेना शिंदे गटाकडून करण्यात आला. आणि त्यावरून मित्रांनो पुन्हा रान माजलेला आहे. आता हा सलीम कुत्ता कोण, तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तो दाऊदचा सहकारी. सत्ताधारी पक्षांनी आरोप केल्यानंतर मित्रांनो उबाठाही मागे राहिला नाही आणि उबाठाने सलीम कुत्ताच्या कोणाच्या तरी लग्नात महाजन म्हणजे गिरीश महाजन जे राज्य सरकारचे मंत्री आहेत आणि भाजपचे काही आमदार त्या लग्नात गेले आहेत असे फोटो व्हायरल करायला सुरुवात केली. त्यावर भाजपच्या आमदारांनी सांगितलं त्या लग्नामध्ये आम्ही गेलो होतो, पण दुसऱ्या बाजूचे म्हणजे उबाठा सेनेची तर अख्खी फौज तिथे आली होती. आणि हे ज्या वेळेस भाजपच्या आमदारांनी स्पष्ट केलं त्यावेळेस एक गोष्ट निश्चित झाली की सलीम कुत्ता हा अनेकांना घेऊन आता पुढे येणार आहे. इतकंच नाही तर तो कोणाकोणाला चावणार आहे हाही प्रश्न आहे. अर्थात हे जे आरोप उबाठा सेनेकडून करण्यात आले ते सुषमा अंधारे यांनी केले आणि अंधारे असे आरोप करत असतात, पण भाजपच्या आमदारांनी ही चॅलेंज केलं की ठीक आहे आम्ही होतो तिथे, पण तुमची किती मोठी फौज होती हे आम्ही स्पष्ट करायचं का? मित्रांनो, मुद्दा खरं म्हणजे तो नाहीये. मुद्दा असा आहे की हा जो सलीम कुत्ता आहे तो जेलमध्ये होता आणि तिथे सुधाकर बडगुजर होते. हे खुद्द सुधाकर बडगुजर यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं. आणि त्या जेलमध्ये पॅरोलवर सुटण्याच्या अगोदर, म्हणजे सलीम कुत्ता हा पॅरोलवर सुटणार होता, त्याच्या अगोदर पार्टी झाली आणि त्यात हे बडगुजर नाचत होते आणि हे एक गंभीर प्रकरण होतं आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी एस आय टी चौकशीची मागणी उचलून धरली आणि एस आय टी चौकशी सुरू झाली. आता मित्रांनो, ही चौकशी इथपर्यंत थांबणार नाहीये. या सलीम कुत्ताचे कोणाकोणाशी संबंध आहेत आणि ते संबंध नेमके काय आहेत, त्यामध्ये आर्थिक संबंध आहेत का, व्यावसायिक संबंध आहेत का, हे सगळं आता बाहेर येणार आहे. आणि एक नाव तर ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने स्पष्टच केलेलं आहे आणि ते नाव आहे अर्थातच संजय राऊत यांचं. आता संजय राऊत यांचं नाव का पुढे आलं? कारण संजय राऊत हे उबाठा सेनेच्या नाशिक विभागाचे प्रभारी आहेत आणि बडगुजर हे नाशिकचे पदाधिकारी आहेत. बडगुजर यांचे सलीम कुत्ताशी संबंध आहेत, मग संजय राऊत यांचे असू शकतात का? मला माहित नाही. पण ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे गटाकडून हे आरोप होत आहेत त्यावरून हे स्पष्ट आहे की कुठेतरी काहीतरी लिंक मिळते आणि म्हणून हे आरोप केले जात आहेत. आता हा सलीम कुत्ता आपल्या सोबत कोणाकोणाला घेऊन बुडणार हे अजून काही दिवसात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की आहे की ज्यांनी काही केलं असेल त्यांना डर आहे आणि ज्यांनी काहीच केलं नाही त्यांना भिण्याचं कारण काय? बघूया आता मित्रांनो कोण कोण भीतय आणि त्यावरून स्पष्ट होईल की सलीम कुत्ता हा नेमका कोणाकोणाला चावणार. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.